नमस्कार मित्रांनो, आपल्याला पोस्टामध्ये नोकरी करायची आहे तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आता भारतीय डाक विभागात विविध पदासाठी मेगा भरती निघालेली आहे. याबाबत आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, पदाचे नाव आहे G D S branch post master. दुसरे पद आहे G D S assistant branch post master. एकूण पदे असणार आहेत मित्रांनो चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस. शैक्षणिक पात्रता असणार आहे दहावी उत्तीर्ण व मूलभूत संगणक प्रशिक्षण कोर्स प्रमाणपत्र. बघा, वयाची अट असणार आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अठरा ते चाळीस वर्ष. एस सी एस टीसाठी पाच वर्ष व ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट असणार आहे. नोकरीचं ठिकाण असणार आहे संपूर्ण भारतात. अर्ज शुल्क आहे general O B C E W एससाठी शंभर रुपये, S C S T P W D महिलांकरता फी नाही. महत्त्वाच्या तारखा असणार आहेत मित्रांनो. अर्ज करण्यासाठी सुरुवात पंधरा जुलैपासून झालेली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस व अर्ज एडिट संपादित करता येण्या येण्यासाठी शेवटची तारीख असणार आहे सहा ते आठ ऑगस्ट. मित्रांनो, जाहिरातीची लिंक आणि ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. माहिती महत्त्वाची आहे म्हणून लगेच जाऊन अर्ज करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.